नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक आहे 1/10/2024. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत आळेफाटा कांदा लिलाव मार्केटमध्ये कांद्याचे LIVE स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आपल्याला पुन्हा एकदा विनंती आहे की आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त व्हिडिओ आपल्या माध्यमातून तुम्हाला बाजारभावाच्या पाहायला भेटतील. व्हिडिओ आवडला तर मोठ्या प्रमाणात लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचून त्यांना घरबसल्या बाजारभावाचा अंदाज माहिती अचूक पद्धतीने भेटत जाईल. मित्रांनो, आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मी आपले सर्वांचे मनापासून आभारी आहे. चला तर जाऊया आळेफाटा कांदा लिलाव मार्केटमध्ये कांद्याचे LIVE स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. धन्यवाद. चला.
65 रुपये, 370 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 376, 78, 80 रुपये, 381, 82, 85 रुपये, 390 रुपये, 91, 92 रुपये,
मग काय मला 400 किलो होतं बाबा ना?
नाही, पहिल्यांदाच.
हा, 400 नाही.
नाही, जीवन शेटचे, जीवन शेटचे.
400 रुपये, 401 रुपये, 402 रुपये, 5 रुपये, 406 रुपये, 10 रुपये, 411 रुपये, 12 रुपये, 421 रुपये.
2 11 21.
Double NV double N.
हा, मग घ्यायचं घेऊन नंतर निवांत. नंतर मग येतो चालायला. हे आम्हाला लागली घाण सवय. 51,
351 रुपये, 52 रुपये, 53, 54, 55, 56, 58, 60, 61, 62, 363, 364, 65, 366, 67, 68, 70 रुपये, 371 रुपये, 72, 73 रुपये, 74, 75 रुपये, 1 2, 376 रुपये, 77, 78 रुपये, 380 रुपये, 381 रुपये, 1 2, 381 वन केवळ
53, 56, 61, 63, 64, 66, 70, 71, 72, 74, 76, 77, 80, 81, KO.
काय हो
381 रुपये भेट झालं.
राईट. 300 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 325, 50, 60, 62, 370, 71, 72, 75, 380 रुपये, 381 रुपये, 381 रुपये, 82 रुपये, 85 रुपये, 390 रुपये, 390 रुपये, 95 रुपये, 400 रुपये, 411, 12, 15, 420, 21, 425, 430 रुपये, 435 रुपये, 440 रुपये, 444 रुपये.
गोळा माल.
डबल NV mark 100, 200, 300, 300, 300 रुपये, 310, 20, 30, 40,
गोळा 444 रुपये झाला.
50, 70,
50, 55, 60 रुपये, 370, 72, 75, 380, 81, 82, 85, 90, 390, 1 2 बोलायचे 400 रुपये, 400 रुपये मांडो मांडू, 400 नको नाही म्हणत.
80, 90, 400. 400 पक्का आहे बाई इकडे.
देऊ.
मांड लाव, नाव लाव, नाव लाव, मांड. अरे 100, 200, 250, 300, 10, 20, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51 रुपये, 55 रुपये बिटे, 355, 56, 60 रुपये, 360, 61, 62, 65, 67,
61. 70.
70 रुपये, 71 रुपये माऊली शेठ. 100, 180, 200, 210, 20 पडा, 225, 30 रुपये, 50 रुपये, 300 रुपये, 310, 20, 50 हलक्या, 351, 52 रुपये,
50.
माल थोडा हलका आहे.
352, 53, 55 रुपये, 355 रुपये, 58 रुपये, 360 रुपये, 2 360 रुपये बोलायचे, 360 रुपये.
घ्या लावायचं, घ्या लावलंय आणि जेवायला पण बोलवलंय.
360 रुपये हो झाला. माल थोडा हलका होता.
गुरुजी मान 100, 180, 90, 200, 300, 350, 52, 55, 58, 60, 61, 62, 63, 65, 66, 70 रुपये, 70 रुपये, 371 रुपये, 72, 73, 75 रुपये कर, 375 रुपये बोल मांडू गुरुजी.
360. 375 रुपये झाला.
100, 180, 200 रुपये, 50 रुपये, 300 रुपये, 50 रुपये, 350, 55 रुपये, 60 रुपये, 360, 61, 62, 65, 365, 68, 70, 72, 75, 76, 77, 78 रुपये, 378, 80 रुपये, दोन 81, 82 रुपये, 83 रुपये, 385 रुपये बोलायचं, 86, 88 रुपये, 90 रुपये, 390, 91 रुपये, 391 रुपये आणि क्यो व्ही मार्क.
391 रुपये झाला.
100, 180, 100 रुपये, 100, 180, 90, 200, 210, 12, 15, 15, 20, 20, 25, 30 रुपये, 40 रुपये, 250 रुपये का, 250 रुपये का, के डबल.
बदला माल. 250 झाला बदला.
200 रुपये, 250 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 280, 85, 90, 300 रुपये, 305, 6, 10, 310, 11, 12, 15, 16, 18, 20, 21, 22, 25, 330, 32, 35, 40 रुपये, 42, 45 रुपये, 350 रुपये, 351 रुपये. क्यो फुल्ले S double NV 100, 200, 300, 350, 55.
गोळा 430 रुपये झाला. गोळा माल.
5-50, 100 तुला म्हणजे झालं मोकळा तुला यावेळेस.
390 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 400 रुपये. अरबाज कुठे? का गाळा झाला? अरबाज कायची वाट पाहते न तू गाळा झाले कसं जमायचं? 405 रुपये, 10 रुपये, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 21, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये. अनु 435 रुपये, 435 रुपये डोंगरे. 2 60 70 80 90 300 रुपये, 308 रुपये, 100 रुपये, 82 रुपये, 86 रुपये, 88 रुपये, 388 रुपये विनोद.
बदला. 311 रुपये झाला.
40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 385 रुपये तुषार. 330 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 375 रुपये, 380 रुपये, 385 रुपये चेतन. 350 रुपये, 360 रुपये चेतन. 325 रुपये चेतन. 330, 35, 40, 50, 60 रुपये, 65 रुपये, 370 रुपये चेतन. रुपये 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 64 रुपये, 365 रुपये, 66 रुपये, 370 रुपये राजू. 330 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 1 2 380 रुपये विनोद. 330, 35, 40 रुपये, 350 रुपये सचिन. 330 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 76 रुपये, 78 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 83 रुपये, 385 रुपये विनोद. 300 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, पुढे 400 रुपये मयूर.
400 रुपये रेग्युलर माल झाला.
330 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 54 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 370 रुपये सचिन. 25 रुपये डोंगरे. 200 250 रुपये, 60 70 रुपये डबल 150 200 रुपये, 250 रुपये, 60 70 80 90 रुपये शोएब.
गोळा माल 425 रुपये झाला. बदला.
410, 15, 20, 25 रुपये, 430 रुपये डोंगरे.
गोळा माल 430 रुपये झाला.
330 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 86, 88 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 395 रुपये,
ओके ओके. 395 रुपये रेग्युलर माल झाला.
330, 35, 40 रुपये, 70, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 76 रुपये, 78 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 385 रुपये, नवले 390, 300 रुपये, शोएब 410, 15 रुपये, 415 रुपये डोंगरे, 420 रुपये डोंगरे, 330, 35, 40 रुपये डबल रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 365 एक दोन, 365 रुपये प्रशांत, 72 रुपये, 75 रुपये.
हे आपले मित्र रेग्युलर माल 385 रुपये झाला. गोळा माल 415 झाला. 420 रुपये गोळा माल झाला. रेग्युलर माल
तुम्हाला 375 एक दोन, 375 रुपये प्रशांत, 260 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 395 रुपये, पुढे 400 रुपये, 350, 60, 70.
400 रुपये झालं रेग्युलर माल.